Parth Pawar जमीन घोटाळा प्रकरणावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Rohit Pawar यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कोणत्याही नेत्याचा नातेवाईक असो, पदाचा गैरवापर करणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, अशी भूमिका रोहित पवारांनी स्पष्ट केली आहे. दरम्यान फडणवीस आल्यापासूनच राज्यामध्ये जमीन घोटाळे सुरू झाल्याचा निशाणाही रोहित पवारांनी साधलाय. तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर एकनाथ शिंदेंनाही भाजपकडून टार्गेट केलं जाईल, असंही Rohit Pawar म्हणाले.
जर तुम्ही कुठलीही गोष्ट इलिगल करत असाल, मग तुम्ही सत्तेतल्या नेत्यांची नातेवाईक असू द्या, विरोधातल्या नेत्यांतले नातेवाईक असू द्या, नाहीतर व्यावसायिक असू द्या, नाहीतर तुमचं सरकारशी कुठेही घेणं देणं नाही. जर तुम्ही इलिगल गोष्ट करत असाल तर मग तुमच्यावर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्या बाबतीतली शहानिशा झाली पाहिजे, काय खरं काय खोटं हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. पण हे बघत असताना चेन काय, कारण कुठलाही निर्णय एक व्यक्ती घेत नसतो, त्याला पाठिंबा देणारं काही अधिकारी असतात, ते अधिकारी कोण, कशा पद्धतीने ते वागतात, अधिकारी मग काही लोकांनाच का तिथं महत्त्व देतात, काही लोकांचीच कामं तिथं का होतात, गरिबाची का होत नाही, या सगळ्या गोष्टीची शहानिशा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. करून वोट चोरी, करूया जमिनीची लुटमारी, असं या सरकारचं ब्रीद वाक्य तिथं झालेलं आहे. आणि गुन्हेगारांना जामीन आणि नेत्यांना जमीन अशा विषयाचं सरकार या राज्यामध्ये तिथं आलेलं आहे. पूर्णपणे मुख्यमंत्री Devendra Fadnavis या सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार, या भ्रष्टाचारासाठी जबाबदार आहे. हे सगळं जर कोणाच्या काळामध्ये सुरू आहे ते फक्त आणि फक्त Devendra Fadnavis हे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याच काळामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या जवळचा तो व्यक्ती असेल तर त्या बाबतीत कुठेही कारवाई होत नाही, पण कुठेतरी मुख्यमंत्र्यांना नाहीतर भाजपला एखाद्या नेत्याचा खेळ खेळायचा आहे नाहीतर गेम करायचा आहे, त्याच्यावरच लगेच कारवाई तिथं होते. Eknath Shinde साहेबांची जरूरत या सरकारमध्ये असणाऱ्या भाजपच्या सर्व नेत्यांना मुंबईच्या इलेक्शनसाठी आहे. मुंबईचे इलेक्शन जसं संपेल तसं Eknath Shinde साहेबांना सुद्धा टार्गेट केलं जाईल, त्यांना पूर्णपणे राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न तिथं केला जाईल. त्यांच्या ठाण्यामध्ये सुद्धा त्यांना नीट राजकारण करून दिलं जाणार नाही अशी भूमिका भाजपची तिथं शंभर टक्के असणार आहे.